नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पारंपरिक पद्धतीने खपली गव्हाची खीर. ही खीर जी आहे ही अगदी गणपती येतात त्या दिवशी बनवली जाते, गणेश चतुर्थी दिवशी. पण आपण इतर वेळेसही देवाचा नैवेद्य म्हणून ही खीर बनवू शकतो. आता रामनवमी जवळ येत आहे, अगदी 2 दिवसावर आलेली आहे, तर श्रीराम प्रभूंसाठी नैवेद्य म्हणून आपण ही खीर बनवतोय. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं पाव किलो मी खपली गहू घेतलेले आहेत. हे पहा, हे खपली गहू ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर आहे, पौष्टिक आहेत आणि ह्याची खीर फार छान लागते. खीर, पुरणपोळी. हा गहू सध्या तर दुर्मिळ झालेला आहे, पण तुम्हाला जर कुठे मिळाला तर घेऊन या आणि ह्याची खीर बनवा. अप्रतिम चवीची खीर होते. पाव किलो आपण गहू घेतलाय, थोडंसं आपण त्याच्यावरती पाणी शिंपडायचं आहे आणि पाणी शिंपडून एक 10 मिनिटासाठी हा गहू साईडला ठेवून द्यायचा आहे. या गव्हाची साल थोडीशी जाड असते आणि आपल्याला काढून घ्यावी लागते. साल आपण जेव्हा काढून घेतो तेव्हा याची खीर छान होते आणि खिरीमध्ये ती जी साल आहे ती वरच्या बाजूला तरंगत नाही किंवा आपल्या दाताखाली येत नाही. एक 10 मिनिट पाणी शिंपडून गहू साईडला ठेवला होता मी. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेतला, पल्स मोडवरती 1 2 3 वेळा असा फिरवलेला आहे आणि हे पहा, फिरवल्यानंतर गहू अशा प्रकारे झालेला आहे आपला. थोडासा पल्स मोड एक 2 ते 3 मिनटं फिरवल्यानंतर त्याची जी सालं आहेत ती साईडला निघतात. मी दाखवते तुम्हाला. थोडासा ताटामध्ये घेऊन मी पाखडलेला आहे आणि हे पहा, अशा प्रकारे ही साल आपण बाजूला काढून घ्यायची. आता काय करायचं आहे आपल्याला, एक 2 ते 3 पाण्याने हा गहू स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. याच्यामध्ये थोडासा कोंडा असतो किंवा आता जो आपण मिक्सरला फिरवून घेतला तर थोडीशी साल इकडे तिकडे होती, बाजूला राहते, तर ती असं पाणी टाकल्यानंतर ती साल पूर्णपणे पाण्याच्या वरती तरंगते. स्वच्छ असा हाताने चोळून आपल्याला हा गहू धुवून घ्यायचा आहे. हे पहा, मी दाखवते तुम्हाला. एक तांब्यावर पाणी घेतलंय मी आणि तांब्याभर पाण्यामध्ये हा गहू स्वच्छ धुवून घेते मी. थोडासा आता गाळणीच्या साह्याने मी दाखवते तुम्हाला कशा प्रकारे याचा कोंडा वरती येतो. पाखडून तर घ्यायचंच आपल्याला. पाखडून घेतल्यानंतर हा जेव्हा असा पाणी टाकून आपण धुवून घेतो तेव्हा अशा प्रकारे हा कोंडा वरती येतो. आता हे पाणी काढायचं आहे आपल्याला. हे पहा कसा कोंडा वरती आलेला आहे त्याचा. आता पूर्वी काय करायचे, आई आजी किंवा आपले पूर्वज जे होते ते हा गहू सहसा हाच गहू खाल्ला जायचा. आता हा गहू फार दुर्मिळ झालेला आहे. तर त्यावेळेला ती लोकं भिजवून घ्यायचे गहू आणि उखळामध्ये कांडून घ्यायचे. उखळामध्ये गहू कांडल्यानंतर सुपामध्ये पाखडून घेतला की त्याची पूर्णपणे अशा प्रकारे कोंडा निघून जायचा. आता हे पाणी आपण काढून घेतोय. अशाच प्रकारे 2 ते 3 पाण्याने आपल्याला हा गहू स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. त्याची जे कोंडा असतो किंवा जाड साल आलेली आहे, पावडर लावलेली असते, ती पूर्णपणे अशी धुवून घ्यायची आपल्याला. छान चवीची ही खीर होते. हा गहू चवीला फार छान असतो, पौष्टिक आहे, भरपूर प्रमाणात फायबर आहे याच्यामध्ये.
हे पहा, आता मी 2 पाण्याने स्वच्छ धुतलाय, आणखी एकदा धुणार आणि हा गहू आपल्याला भिजत घालायचा. किती आपलं पाणी हे पहा, किती कचरा पाण्यामध्ये निघालेला आहे. हे पहा, अशा प्रकारे हा आपण धुवून घेतल्यानंतर कोंडा निघतो आणि पाखडल्यानंतरही असाच कोंडा निघतो, पण पाखडून सगळा नाही निघत, म्हणून हा गहू स्वच्छ धुवून घ्यायचा आपल्याला. धूळ असते त्याच्यावरती, पावडर असते, ती काढून घ्यायची. आता 2 ते 3 पाण्याने गहू धुवून झालाय. आता आपण हा भिजत घालूया. एक तांब्याभर पाणी पुन्हा एकदा मी घेतलेलं आहे आणि हा गहू एक 6 ते 7 तासासाठी आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता मी रात्री 10 वाजता गहू हा भिजत ठेवला होता आणि सकाळी 7 वाजता हा गहू हा पहा अशा प्रकारे पाहूया आपण हा भिजलाय का. झाकून आपण रात्री 10ला गहू ठेवलेला आणि सकाळी मी काढलेला आहे 7 वाजता. पाहूया, हे पहा छान आपला गहू भिजलेला आहे. आता आपण याच्या कुकरला शिट्ट्या काढून घ्यायच्यात. पाणी काढून घ्यायचं गव्हावरचं आणि हा कुकरला गहू घ्यायचा आपल्याला. हे पहा, आता 1 कप मी गहू घेतला होता तर 4 कप इथं मी पाणी घेते. गहू शिजायला पाणी भरपूर लागतं, तर एका पटीने गहू असेल तर त्याच्या 4 पट पाणी घ्या. 1 कप गव्हाला 4 कप पाणी लागतं आणि मग आपण याच्या शिट्ट्या काढून घ्यायच्या. ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत मी. छान याच्यामध्ये ओलं खोबरं चवीला लागतं. थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आता झाकण लावून ह्या कुकरच्या मी 7 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत आणि 7 शिट्ट्यामध्ये हा पहा असा गहू आपला शिजलेला आहे. आता माझ्याकडे जेव्हा गव्हाची खीर खाल्ली जाते तेव्हा दाताखाली हा गहू यायला पाहिजे, त्याच्यामुळे मी आता हा बारीक एकदम अजिबात करणार नाहीये. छान असा गाळ शिजलेला आहे गहू आपला. काही ठिकाणी रवीच्या साह्याने वगैरे हा घोटला जातो, पण मी घोटून नाही घेणार, कारण घरी थोडासा असा जाडसर गहू असेल खिरीमध्ये तर सगळे आवडीने खातात. आता छान शिजलेला गहू आपण गॅसवरती घेतलेला आहे. मंद गॅसवरती आपल्याला 1 कप गव्हासाठी एक कप मी गूळ घेतलेला आहे. गूळ छान किसून घेतला आहे मी, किसलेला गूळ. आता इथं तुमच्या गोडीप्रमाणे गूळ वापरा. जर तुम्हाला कमी गोड हवा असेल तर याच्यापेक्षा कमी घ्या, किंवा जास्ती गोड जर खीर हवी असेल तर आणखीन अर्धा कप गूळ तुम्ही वाढवू शकता. आहे की नाही पौष्टिक गहू आणि गुळाचं जे आपण कॉम्बिनेशन केलेलं आहे, नक्कीच हा पदार्थ भरपूर पौष्टिक, लहान मुलांपासून अगदी वृद्ध लोकांपर्यंत चवीने खाणारे आणि सगळ्यांना भरपूर पौष्टिकता देणारी ही खीर आहे. एकसारखं आपण आता हे गूळ करून घेतलेलं आहे ह्या खिरीमध्ये आणि मंद गॅसवरती मी सतत असा ही खीर ढवळत राहणार आहे, कारण खाली गॅसवरती लागू नये किंवा करपू नये त्याच्यासाठी सतत ढवळत राहायची आपल्याला. आता हा गूळ छान विरघळला की आपण याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घेतलेत मी, बदाम आणि काजू आणि मनुके घेतलेले आहेत. छान तुपावरती तळून घेतले मी. व्हिडिओ जास्ती मोठा होईल म्हणून काय काय ठिकाणी मी दाखवलेलं नाहीये.
खरपूस असे हे ड्रायफ्रूट्स आहेत, हे छान खरपूस आपल्याला तुपावरती भाजून घ्यायचे आणि खिरीला वापरायचे आहेत. आधी आपण पाणी घेऊया. हे पहा, जसं लागेल तसं. आता आपण खीर गहू हा शिजवून घेतला तर पूर्णपणे गव्हाचं पाणी शिजण्याला गेलेलं आहे, म्हणजे आटलेलं आहे. तर आपल्याला खीर जशी पाहिजे, घट्ट पाहिजे किती पातळ पाहिजे त्या प्रमाणामध्ये आपण पाणी घ्यायचं आहे. एक अर्धा कप पाणी मी घेतलेलं आहे. पाहूया अजून लागतंय का आपल्याला. थोडंसं आणखीन पाणी घेतलं मी. बरं, हे पाणी मी गरम करून घेतलेलं आहे, थंड पाणी घेऊ नका. अजूनही गॅस आपला चालू आहे आणि बारीक गॅसवरती ही सगळी प्रोसेस आपण करत आहोत. हे पहा, पूर्णपणे हा सगळं आता गूळ, गहू आणि पाणी एकसारखं करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि आता ड्रायफ्रूट्स घेऊया आपण. इथं मी मनुके घेतलेले आहेत, काजू घेतलेले आहेत आणि बदाम आहेत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथं ड्रायफ्रूट्स घेऊ शकता, पण थोडेसे आधी तळून घ्या. तळून घेतल्यानंतर त्याचा जो कुरकुरीतपणा आहे तो खिरीमध्ये छान लागतो चवीला. पूर्णपणे आता हे सगळं आपण एकसारखं करून घेऊया. आणि मला वाटतं नक्कीच आता रामनवमी येते 2 दिवसावरती, तर ही खीर जरी खपली गहू तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साध्या गव्हाची सुद्धा अशी खीर करू शकता. छान चवीची खीर होते. भाजलेली खसखस 1 चमचा घेतली आहे मी. छान अशी खसखस खरपूस भाजून घेतली आपण आणि ती खसखसही आपण खिरीसाठी घेऊया. इथं तुम्ही तीळही घेऊ शकता, छान तीळ लागतात. तीळ खसखसचं कॉम्बिनेशनही ह्या खिरीला खूप छान लागतं. ओल्या खोबऱ्याचा किसही तुम्ही घेऊ शकता. आता मी काप घेतलेले आहेत त्याच्यामुळे जास्ती खोबरं घालणार नाही याला, पण तुम्हाला आवडत असेल तर 2 चमचे ओलं खोबरंही किसलेलं घ्या तुम्ही याच्यामध्ये. आणि एक आता 8 ते 10 मिनिटासाठी आपल्याला मंद गॅसवरती ही खीर उकळून घ्यायची आहे. अगदी 10 मिनिट नाही पण 7-8 मिनिटासाठी तरी ही उकळून घ्या खीर. म्हणजे पूर्ण त्याचे ड्रायफ्रूट्स आहेत किंवा आपण पाणी घातलेलं आहे हे सगळं एकसारखं होतं आणि खीर चवीला अप्रतिम होते. हे पहा, उकळते मी आणि खीर सोडून मी साईडला इकडे तिकडे कुठे गेले नाही, कारण खाली लागण्याचा संभव असतो आणि करपट वास येईल खिरीला. मग 1 चमचा मी वेलची पावडर घेतलेली आहे आणि थोडंसं जायफळ किसून आपल्याला घ्यायचं आहे याला. हे पहा, आता जर तुम्हाला दूध आवडत असेल तर काय करायचं, खाली वाटीमध्ये खीर काढून घ्यायची आणि तुम्हाला पाहिजे तसं दूध घ्या आणि दुधाबरोबरही ही खीर छान चवीची लागते. आपण जायफळ किसून घेऊया. जायफळाचा स्वाद खिरीला अप्रतिम लागतो.
हे पहा, आता गरम याच्यामध्ये आपल्याला दूध घालता येत नाही आहे, गॅस चालू आहे, खीर उकळत आहे. जर दूध घातलं तर दूध फाटेल, कारण याच्यामध्ये गूळ आहे. त्याच्यामुळे काय करायचं, खाली उतरून घ्या, बाऊलमध्ये खीर घ्या आणि मग दूध घाला. आणि अशा प्रकारे आपली खपली गव्हाची खीर तयार आहे. खपली गहू नसेल तर साध्या गव्हाची खीर अशा प्रकारे करून पहा, खाऊन पहा. थोडंसं मी 1 चमचा तूप घेतलेलं आहे वरून. धन्यवाद मंडळी, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.